नमस्कार वाणेकर साहेब.
नमस्कार नमस्कार सर.
नमस्कार. काय म्हणतोय पाऊस?
काय नाही, पाऊस तर चालू आहे बुवा आता सध्या, मग आता काय.
हां, आणि हे काय वल भरपूर झालेले आहे.
हा. हा हा, वल झालेली आहे.
काय बाग फुटताना दिसतोय का नाही?
हात हात दाखवते ना कुठं असं म्हणायचं, आता जवळजवळ 20-25% ते चांगली कळी दाखवते, कळी दाखवते.
दाखवू राहिलं ना? चला आपण दाखवा बरं कळी.
हा, वीस पंचवीस टक्के हा, हे काय कळी बघा ना तुम्ही.
शेतकरी बांधवांना कळी दाखवा ह्या झाडामध्ये.
हा,
हे काय?
हे काय बघा ना तुम्ही, हे बघा कळी. हा, अहो तरी तुम्हाला सांगतो सर, हे कमीत कमी असं म्हणायचं गेल्या वर्षापेक्षा आपलं लवकर आहे महिनाभर, तरी इतकी कळी दाखवते ती.
हां. हो हो.
मग महिनाभर लवकर आहे तरी कळी दाखवते.
महिनाभर लवकर आहे. याला आणि याला आपल्याला आता टिकवणं महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला 20 दिवसाआधी पाऊस आलेला आहे आणि
टिकवणं महत्वाचं आहे. हा, 20 दिवस आधी पाऊस झाला, पण गेल्या वर्षी तुम्ही सांगितल्याप्रमाणे अगदी हे झालं तर लय फायदा झाला.
चांगला माल निघाला होता.
हा, लय मस्त माल निघाला.
आणि आणि यावर्षी
अहो झाडं तरी किती आपले सर, 60-65 झाडं फुटले होते फक्त.
हो हो, पण तरी रोपडे होते तर.
हा, 200 225 कॅरेट निघले म्हणजे काय खेळ आहे काय मग.
बरोबर बरोबर.
हा
आणि आता सगळे असेच फुटायला लागले बऱ्यापैकी.
हा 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 हा. अरे बघा तुम्ही काय झालंय हे बघा ना, हे बघा, आहे का?
हां, आता हे वेलतुरी झाड आहे.
हा हा, मग हा मग
अरे बघा, आणि हे इकडच्या झाडात बघू आपण, या झाडात काय फरक दिसतोय.
हा, आहे ना, आहे ना तिथं पण मी आता बघितलं ना तिथे.
अरे हां, हे बघा,
हा आहे ना, हे काय, हे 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 इकडे बघा, हे बघा, हे बघा, आहे का?
हे बघा, हां, हे काय फुलं चांगले मस्त फुलं निघत आहे.
मग हा, अजून तरी तुम्हाला सांगतो सर, हे ना अजून आपल्या 15 दिवसात ना बिलकुल क्लिअर दाखवणार 15 दिवसात.
क्लिअर क्लिअर क्लिअर.
हा हा,
आणि मला सांगा आता याला आपण ताण किती दिवस झाला होता?
ताण आता याला असं म्हणायचं, ताण जरा थोडा कमीच बसलाय, पण त्या तानाच्या मानापेक्षा पुढं जास्त फुटलंय. हा, ताण ह्या वर्षी कमी बसलाय तरी बी जादा फुटलंय ते.
हां, ताण यावर्षी बऱ्याच बागांना, कारण पाऊस एक 10-15 दिवस आधी आला आहे आपल्याला.
हा, मी म्हणतो आपण तुम्हाला सांगतो आपलं त्या वेळेस जर दिला असता आणखीन फुटला असता, पण या अशी उष्णता आहे म्हणले तुम्ही, त्याच्यामुळे म्हणले जरा थोडंसं लेट करू, पण ती ह्यानी अशी जखमार गेली ना.
हां हां, आपण बरं बरं बरोबर.
मग
आणि समजा एक 20 दिवसात ताण बसला होता आपल्याला.
हा 20 दिवसाचा.
हां, आणि DAPचा फवारा घेतला होता का आपण?
हा हो घेतला ना, तुम्ही घेता ना तो.
DAPचा घेतला होता. हां, DAPचा फवारा आपला झाला होता.
हा हा, डीबीच फवार झाला आता,
त्यानंतर आत्ता मागच्या 3-4 दिवसाआधी ताबोली ताबोली आणि 022.
हा ते तुम्ही दिला तो झाला ना. हा हा हा, तो एक झाला
हां, म्हणजे त्याचा आपल्याला चांगला रिझल्ट दिसतोय आणि चांगल्यापैकी बाग निघू राहिला आहे.
हा, एकदम भारी.
बराचसा अजून निघणे बाकी आहे.
तुम्ही इकडे या, इकडे बघा हे. अहो तुम्हाला सांगतो असा बागी झाला फुटला म्हणतो आणखी कसं पाहिजे.
हा बघा, हां, नाही जबरदस्त जबरदस्त.
हा, अजून कळीच काढतोय तो.
हां, आणि यावर्षी आपली जवळपास सगळं झाडं फुटणार आहे.
हा मग सगळे सगळे. हा,
अंतर किती बाय किती आहे?
हे होय, हे 13 बाय 14 आहे मला वाटतं. हा, 13 बाय 14 आहे.
13 बाय 14 आहे. बरोबर.
हा
हां, अंतर जरा कमीच झालं आपलं, पण ठीक आहे.
हा, नाही नाही, पण आपल्याला तेवढा अनुभव नव्हता सर.
हां, हो हो.
हा, गेल्या वर्षी उगाच आता तुम्ही याचे.
हे बघा, फुलं एकदम मस्त काढते आपले.
हा एकदम भारी आहे बघा ना. हा एकदम भारी.
आणि आता आपण रासायनिक खताचा डोस भरला का या वर्षात?
रासायनिक आता आता अजून दिलं नाही पाहत याचं दिलं नाही ना याच्यावर.
अजून.
हा, शेणखत टाकलं का तिथून तू
ह्याच्यावर आपण रासायनिक खत टाकून घेणार आहे.
हा, तुम्ही दिलं ना ते. हा, ते बी टाकलेले ना आपण ते.
बरोबर.
हा. दोन चार जातीचं
तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो बाग फुटत आहे. आणि आता इथे आपल्याला हा बाग टिकवणं खूप महत्त्वाचं आहे, जो की त्याच्यासाठी आम्ही शर्तीचा प्रयत्न करणारच आहे. आणि आता बघा इथे काही ठिकाणी आपल्याला अशी नवती पण काही ठिकाणी वाढलेली दिसते, त्याच्यामधून पण
याच्यातून काढणार आहे ना ती.
हां, मागच्या वर्षी आपल्या याच्यातून काढलं होतं ना आपण.
याच्यातून सुद्धा काढणार. हा, त्या नवतीतून सुद्धा आपण फवारा माल निघाला होता ना.